Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. शाळा समिती अध्यक्ष विनोद अंबडकार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावामधून प्रभात फेरी काढून स्वातंत्र्य दिन चिरायू हो च्या घोषणा देत जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी गाव दणाणून सोडले होते. यानंतर आयोजित कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी गायन, नृत्य, भाषण करून स्वातंत्र्य दिनाबद्दल माहिती दिली आहे. सदर कार्यक्रमाला गावचे सरपंच, पंचायत समिती माजी उपसभापती महादेवराव धुर्डे, शाळेचे मुख्याध्यापक राखोंडे, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शेख मजहर, तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, पत्रकार राजकुमार भड, गजानन खिरोडकर, शिवदास सोळंके, अनिल भगत, ग्रामपंचायत सदस्य संतोष वंडाळे, बळीराम धुळे यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.